नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत झुणका.
चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर आपण आता आपली कढई तापलेली आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत दोन चमचे तेल. आपलं तेल आहे आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं आहे. आपलं तेल हे कडकडीत तापलं की त्या त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचे मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत आपण अर्धा चमचे जिरे. नंतर त्यात टाकणार आहोत आपण पाव चमचा हिंग. आणि इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, ते आपण यात टाकणार आहोत. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत, इथे मी दहा बारा लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, त्या आपण यात टाकणार आहोत. आता हे आपल्याला चांगलं शिजेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांद्याचा वापर झुणक्यामध्ये जास्तीत जास्त करायचा आहे, त्याच्यामुळे कसं आहे ना, झुणका हा चिकट होतो. हा भरपूर हा कांदा आपला आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला इथे आता शिजत आला आहे. आपण यात टाकणार आहोत, इथे मी दहा एक मिरची घेतलेली आहे, त्याचा मी ठे ठेचा करून घेतला आहे. मी ते तिखट नाही वापरणार आहे, मी हा झुणका मिरचीवर बनवणार आहे. छान लागतो मिरचीवरचा झुणका आपण खूप छान लागतो. आता हे परतून झाल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत हळद आणि आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये टाकणार आपण चवीनुसार मीठ. मी ते एक चमचा मीठ टाकलं आहे, ते सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत चांगलं.
आता हे सर्व आपलं शिजलेलं आहे. गॅस जरा थोडा बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये मी इथे एक वाटी बेसन घेतलं आहे, ते मी इथे टाकत आहे. आता हे बेसन आपल्याला असं छानसं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हा बेसनसुद्धा याच्यामध्ये भाजला जाईल. त्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे, एक दोन चमचे. हा बारीक गॅसवर आपल्याला चांगला हा परतून घ्यायचा आहे. याच्या आपल्याला गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाहीये. तर तुम्ही पाहू शकता आपला झुणका कसा एकदम सुरसुरीत झालेला आहे एकदम. आपण याच्यामध्ये टाकणार थोडीशी कोथिंबीर, हे सुद्धा आपण मिक्स करणार आहोत. ह्याच्यामध्ये थोडंसं आणखीन मी पाणी टाकते, जेणेकरून आपला झुणका चांगल्या प्रकारे शिजला जाईल. बेसन शिजण्यासाठी मी यात थोडंसं पाणी टाकलं. आता हे आपण थोडा वेळ झाकून ठेवून एक दोन मिनिट चांगली याची वाफ काढून घेणार आहोत. मध्ये मध्ये याला हलवायचं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटं आपण हे असंच झाकून ठेवूया. तर इथे माझी पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण इथे दन एक आपण एक छानशी इथे एक वाफ काढून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा मोकळा असा आपला आता झुणका इथे रेडी झाला आहे. यामध्ये आपण टाकणार आहोत भरपूर सारी कोथिंबीर. आता मी हे तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. तर आता मी इथे झुणका तुम्हाला काढून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता आपला झुणका कसा सरसरीत झालेला आहे, कुठेही चिकट नाहीये.
झणझणीत असा आपला हा झुणका इथे आता छानपैकी तयार झालेला आहे. आता हा तुम्ही भाकरीसोबत गरमागरम खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, तुम्हाला ज्याच्यासोबत आवडेल त्याच्यासोबत तुम्ही हा झुणका खाऊ शकता. याच्यावर टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.